आता खरा ऑफ रोड चालू आहे. ऑफ रोड प्रो मॅक्स ये है. असं बघा, विहिरीतून पाणी काढायला लागतं. पुराना जमाना है ये. हम आए और कांड ना होए, ऐसा कभी हो सकता है क्या? जळालेला वास येते थोडा, जळाल्यासारखा. Hello everyone, welcome back to my channel. जसं मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की मी जाणार आहे शेतामध्ये पाणी द्यायला रात्रीचं, तर वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि फुल अंधार. तर आमचं गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर लांब आहे. आमच्या गावाचं नाव आहे आरवी. तर आमचं शेत सगळं इकडंच आहे. आम्ही राहतो साताऱ्यामध्ये, तर आम्हाला शेतासारखं कामं असेल तर आम्हाला इकडे यावं लागतं. तर गावाकडची लाईट कशी असते, एक तर 2 दिवस सकाळी, 2 दिवस रात्री, असे टाईम काय फिक्स नसतं. तर आज 10:30ला लाईट येणार होती, आत्ता ऑलरेडी लाईट आली, पण माझं काम चालू होतं म्हणून आम्ही थोडं लेट झालो. पण आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. आता घरी आमच्या गावचं घर आहे हे. आता तुम्हाला मी उद्या दाखवेल. गावच्या घरी आलो आहे. इथे थोडं सामान असतं, पाणी वगैरे असतात मोटरचे, ते सगळं घ्यायला लागतं. कारण लास्ट तुम्ही व्लॉग एकदम जुना बघितला असेल, मोटर चालू करायला आम्हाला पाणी भरायला लागतं, कारण आमची मोटर आहे जुनी. तर बघूया आजची रात्र कशी जाते आपली. तर स्टे ट्यून मित्रांनो. आमचं शेत आहे माळावरती, तर माळ रान बोलतात तिकडे, त्या साईडला आमचं शेत आहे. तर बघूया काय असतं, कोण असतं का रात्रीचं, सगळं समजेल आपल्याला आता पुढे बघून. मी पण फर्स्ट टाइम आलोय रात्री पाणी द्यायला. माझे पप्पा तर जातातच, आठवड्यामध्ये एकदा तरी असतंच आमचा टर्न पाण्याचा, तर येतातच. तर आज बघूया, मी पण आलोय, तर घेऊन आलोय वॅगनार. वॅगनार शेतात ऑफ रोड करायचं असलं की आमची असते वॅगनार. तो वॅगनार तुम्हाला बाहेरून दाखवतो जरा. ही आहे आपली वॅगनार, 2009 पासून आपल्याला साथ देते. रफ अँड टफ, शेतासाठी एकदम भारी. नवीन टायर टाकलेत आत्ताच, मस्त परफॉर्मन्स आहे. अपोलो.
पुढे घेऊया का काहीतरी?
हे काहीतरी आपलं सामान आहे. असा काही आमच्या घराला जायचा रोड आहे. मित्रांनो, आमचं शेत गावापासून थोडं लांब आहे. तर आता गाव संपलेलं आहे. आता आमचा हे शेताचा रोड आहे. थोडा ऑफ रोड, थोडा नॉर्मल रोड. हा नॉर्मल आहे आमच्यासाठी आता.
तर मेन रोडवरून आता आम्ही घेतलेला लेफ्ट आणि आता खरा ऑफ रोड चालू होईल.
त्या साईडला घेतात त्या साईडला
कसा रोड आहे मला कमेंट करून सांगा. आमचा हायवे आणि वॅगनर वेल परफॉर्म आहे याच्यावर.
कड कड कडे घ्या बघा.
ह्याच्यावर फक्त वॅगनर चालू शकते, निओस बिओस काय नाही चालणार.
हे एक ताणते
<laughs> कुत्ते मागे लागतात रात्रीचे. बाईकवर असलं की मागे मागेच येतात डायरेक्ट. ऊस पेटवलाय कोणीतरी. ऊस पेटवला की पाचट आहे, पाचट असेल.
त्याकडे नाही त्या
ऑफ रोड प्रो मॅक्स. ये हे चिखल आहे सगळा आता इथे. फुल बॉडी मसाज. बघा ऊसाची पाचट, ऊसाची पाचट पेटवतात इकडे. जास्त करून ऊस नाही पेटवत.
त्या साईडला दगड आहे वाटतं.
Off road pro max. शेतकरी <laughs> गाडी घेऊन आले शेतात. इथं बाईक चालते फक्त.
म्हणून कडे लागतं.
फुल गाड्या, गाडीवरती स्क्रॅच.
नाही ह्याकडं नाही,
कसा आहे रोड, आवडला का तुम्हाला? आहे की नाही मी ऑफ रोडर.
ह्याकडं.
रात्रीचे भरपूर लोक दिसतात शेतात. कोण नाही वाटलेलं पण शेतात जाम लोक आहेत. तर थोडंच जवळ राहिलेलं आहे आपल्या शेत, समोरच आहे. गाडी बघायची आता कुठे लावायची आपल्याला. पहिले पाणी चालू करायचं. विहीर आपली लांब आहे आणि शेत थोडं लांब आहे. वो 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 फुल गाडी हवेमध्ये आता.
पूर्ण तारे दिसत आहेत, सगळे तारे. किती दिवसानंतर बघतोय तारे. आता तुम्हाला नाही दिसणार, पण सगळे तारे दिसत आहेत. आकाशगंगा. थोडे थोडे लाईट दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये, ते आहेत सगळे तारे. किती सारे अनलिमिटेड तारे. तर मित्रांनो, शेत आमचं आहे या साईडला, पण मोटर आहे आमची या साईडला. तर पहिले आम्हाला करायची आहे चालू मोटर, मग त्यानंतर आम्ही जाणार शेतात पाणी द्यायला. इकडे ऊसाची पाचट जाळतायत, त्यामुळे थोडा उजेड आहे. मित्रांनो, शेतात पाणी द्यायचं असेल तर असली लाईट असते ही स्पॉट लाईट. तर आता चाललोय मोटर चालू करायला. हे बघा, पप्पा पुढे चाललेत. पप्पांनी लावले डिकॅथलॉनची लाईट, जी ट्रेकिंगवाली लाईट असते ना ती, आणि ही स्पॉटलाईट मला दिलेली आहे. तर ही आहे आपली विहीर या साईडला, तुम्हाला दिसत असेल की नाही, ही आपली विहीर आहे. ती ही आहे आपली विहीर. बघा, पाणी खूप खाली गेलंय, वरतीपर्यंत पाणी असतं इथपर्यंत, आता गेलंय खाली. आणि ही आपली मोटार. हे लोक पप्पा आता तिथून मोटर चालू करणार आहेत. मला इथं चेक करायचं आहे पाणी येतंय की नाही, नाही तर मग भरायला लागणार पाणी मोटरमध्ये. चालू नाही होतंय मोटरमध्ये, शॉर्ट मारते, चालू नाही होतंय. नया कांड मत लेके आ मोटर भाई तू रात को. I think light dim आहे, त्यामुळे मोटर चालू नाही होत आहे. आम्ही थोडा लेट झालो आहे, अर्धा तास. 10:30ला येते लाईट, आम्ही आल्या 11 वाजता. असे पण मॅटर असतात.
ते
मोटर चालू करायचं काम.
वायर कुठली कोणी काढले का काय पण.
असं बघा, विहिरीतून पाणी काढायला लागतं, ते ह्या पाईपमध्ये भरायचं, मग होणार मोटर चालू. पुराना जमाना है ये, हम आए और कांड ना होए ऐसा कभी हो सकता है क्या? कशी आहे विहीर आमची? जळालेला वास येते थोडा, जळाल्यासारखा. का मी काढू? पप्पाजी the legend.
राहू दे खाली.
A few hours later.
तर मित्रांनो, लेटेस्ट अपडेट ही आहे की मोटर चालूच नाही झाली. आत्ता वाजले आहेत 2 आणि मोटरचा काय पत्ता नाही चालू व्हायचा. काय करंटचा इश्यू आहे की मोटरचा इश्यू आहे काय नाही समजत आहे. काल रात्रभर चालू होती पण आज चालूच नाही होते. आणि या बघा आम्ही आता काय करतोय. असं वाटतंय ताडोबाला वगैरे आलोय, <laughs> रणथंबोर. आणि नाईट सफारी चालू आहे, जंगल सफारी. बघूया आता स्क्रूड्रायव्हर शोधतोय, मोटर खोलायचं आहे. मोटरचा एक तो बाजू साईडचा पॅनल असतो तो खोलायचा आणि नंतर बघायचं की काय होतंय की नाही.